बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. घर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? घर या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील निकेतन. बघा, हा शब्द घर या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सावध. बघा, या ठिकाणी एक शब्द आहे, विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सावधचा विरुद्ध अर्थी शब्द बेसावध या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, सामान्य माणसामध्ये न आढळणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सामान्य माणसामध्ये न आढळणारा म्हणजे लोकोत्तर. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, मेतकूट जमणे अशा प्रकारचा या ठिकाणी एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, मेतकूट जमणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील मेतकूट जमणे म्हणजे घनिष्ठ मैत्री होणे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा, खडाजंगी अशा प्रकारचा एक अलंकारिक शब्द आहे. या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, खडाजंगी म्हणजे कडाक्याचे भांडण. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्र कवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? महाराष्ट्र कवी असे खालीलपैकी कोणत्या कवीला म्हटले जाते? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, महाराष्ट्र कवी बघा यशवंत दिनकर पेंढारकर बघा या कवींना महाराष्ट्र कवी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सात बघा, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, झेंडूची फुले बघा हा काव्यसंग्रह प्रल्हाद केशव अत्रे या कवींचा बघा झेंडूची फुले हा त्यांचा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, समूह या ठिकाणी दर्शक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, चोरांची विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी काय असते? समूह दर्शक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. समूह दर्शक बघा चोरांची टोळी असते. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, पुढील शब्दापैकी सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे.
बघा सखोल, स्नेहल, हिमालय, मुलगी अशा प्रकारचे बघा चार शब्द आहेत. या चार शब्दापैकी सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलगी बघा हा शब्द सामान्य नाम या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. ऑप्शन क्रमांक दहा बघा दिगंबर. बघा या ठिकाणी एक शब्द आहे. या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? दिगंबर या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. दिगंबर या शब्दामध्ये व्यंजन संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, ठाणे महानगरपालिका भरती, बघा डी एम ई आर भरती, बघा या सर्वांसाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आपल्याकडे आठ हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. व सोबत विद्यार्थी मित्रांनो, जो आपल्याकडे सिलेबस दिला होता त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे महत्त्वपूर्ण टेक्निकल म्हणजे या ठिकाणी तांत्रिक प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, बघा आपल्याकडे सर्वांच्या ठिकाणी महत्त्वपूर्ण तांत्रिक बघा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सर्वांच्या या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नसंच या ठिकाणी अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोन पे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी जी पोस्ट असेल तुम्हाला त्या पोस्ट तांत्रिक व अतांत्रिक तुम्हाला या ठिकाणी प्रश्न हे पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, मी सिनेमा पाहतो अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी सिनेमा पाहतो बघा वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी सिनेमा पाहतो बघा हे वाक्य साध्या वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी विशेषणापैकी आपल्याला संख्या विशेषण या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार पर्याय आहेत, यापैकी आपल्याला संख्या विशेषण पर्याय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा बारा बलुतेदार बघा हा पर्याय विद्यार्थी मित्रांनो संख्या विशेषण या ठिकाणी विशेषणाचा या ठिकाणी प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आणि व किंवा परंतु बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द बघा पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? आणि व किंवा परंतु हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील उभयन्वयी अव्यय या जातीचे या ठिकाणी हे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चौदा बघा, हकीकत सामना बघा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? हकीकत व सामना हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील हकीकत व सामना बघा हे शब्द फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे बघा या ठिकाणी अर्थ आहे, या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे म्हणजे आयत्या बिळात नागोबा अशा प्रकारची म्हण या ठिकाणी या अर्थाची म्हण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अभ्युदय. बघा या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अभ्युदय बघा शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अभ्युदय म्हणजे भरभराट, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी या शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक सतरा बाबा, ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विराम चिन्हाचा वापर कराल? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द बघा एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विराम चिन्हाचा वापर कराल? तर स्वल्पविराम या विराम चिन्हाचा वापर कराल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सासू या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. सासू बघा शब्द आहे, अनेक वचन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. बघा परीक्षेमध्ये हा शब्द विचारण्यात आला होता तर सासूचा सासवा या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी आपल्याला समाहार द्वंद्व समास या ठिकाणी आपल्याला समास ओळखायचा आहे. समाहार द्वंद्व समास. बघा विद्यार्थी मित्रांनो, खरे खोटे, स्त्री पुरुष आजन्म. बघा या ठिकाणी आपल्याला समाहार या ठिकाणी द्वंद्व समास आपल्याला ओळखायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा खरे खोटे ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. सुंदर, मित्र, मंगल, थंडवा. बघा भाववाचक नाम या ठिकाणी कोणतं राहील तर थंडवा. विद्यार्थी मित्रांनो भाववाचक या ठिकाणी नाम असेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, आज गावामध्ये जत्रा आहे अशा प्रकारचं वाक्य आहे. अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द गावात आहे, गावात त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, त इ आ हे बघा सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पद्धत या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? पद्धत या शब्दापासून तयार होणारं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? बघा पद्धत पासून पद्धतशीर या प्रकारचं विशेषण या ठिकाणी तयार हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मला बघा देवा मला भारताचा पंतप्रधान कर अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये येणारं वाक्य आहे? स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, संकेत अर्थी वाक्य. बघा मला देवा मला बघा भारताचा पंतप्रधान बघा हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त्याने तिला आज अभ्यासाला घरी बोलावले अशा प्रकारचं एक वाक्य आहे. वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा त्याने तिला आज अभ्यासाला घरी बोलावले. विद्यार्थी मित्रांनो बघा हे वाक्य भावी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी सारंग या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सारंग.
बघा, सारंग या शब्दाचा योग्य अर्थ कोणता राहील? मोर, सोने, हत्ती, घोडा. तर विद्यार्थी मित्रांनो, सारंग म्हणजे हत्ती असतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी या शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन शब्द जोडताना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? दोन शब्द जोडताना कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन शब्द बघा जोडताना संयोग चिन्ह या प्रकारचे विरामचिन्ह या ठिकाणी वापरतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, पत्रकार या शब्दाचं विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पत्रकार या शब्दाचं विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये हा शब्द विचारण्यात आला होता, पत्रकार पत्रकर्ती. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य विरुद्ध लिंगी शब्द राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, दिन. बघा, अशा प्रकारचा या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. दिन. बघा, दिन म्हणजे विद्यार्थी मित्रांनो गरीब. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी दिन या शब्दाचा या ठिकाणी योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. मनुष्य बघा या ठिकाणी शब्द आहे, भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मनुष्याचं मनुष्यत्व ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी भाववाचक नाम असलेल्या या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी कोणत्या ठिकाणी एक शब्द पुल्लिंग शब्द आहे, तो शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मुलगी, युवती, वधू, श्रीमान. बघा विद्यार्थी मित्रांनो, यापैकी पुल्लिंग शब्द कोणता राहील? तर ऑप्शन क्रमांक चार श्रीमान बघा हा शब्द या ठिकाणी पुल्लिंग या ठिकाणी शब्द असेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरोज या ठिकाणी एक शब्द आहे, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. सरोज. बघा, सरोज म्हणजे विद्यार्थी मित्रांनो काय राहील? तर सरोज म्हणजे समानार्थी शब्द कमळ. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी सरोजचा योग्य समानार्थी शब्द कमळ आहे. ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नम्रता या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. नम्रता. बघा, नम्रताचा विरुद्ध अर्थ शब्द काय होईल विद्यार्थी मित्रांनो? उद्धटपणा. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, लोखंडाचे चणे खाणे अशा प्रकारचा बघा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. लोखंडाचे चणे खाणे. बघा, लोखंडाचे चणे खाणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो भरपूर परिश्रम घेणे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कामाची टाळाटाळ करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. कामाची टाळाटाळ करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कामाची टाळाटाळ करणारा म्हणजे या कामचुकार. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरणांचा बघा खालीलपैकी काय असतो?
बघा या ठिकाणी आपल्याला समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा समूहवाचक बघा प्रश्न विद्यार्थी परीक्षेमध्ये विचारत असतात. तर हरणांचा बघा खालीलपैकी काय असतो? तर हरणांचा कळप असतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध लेखन दृष्ट्या या ठिकाणी अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा साप्ताहिक अशा प्रकारचा एक शब्द आहे. तर या ठिकाणी आपल्याला शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक म्हणजे या ठिकाणी चूक नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे, साप्ताहिक. बघा सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं असेल. ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो साप्ताहिक, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दगड बिगड. बघा या ठिकाणी एक शब्द आहे, हा शब्द बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? दगड बिगड. बघा विद्यार्थी मित्रांनो दगड बिगड हा शब्द बघा अभ्यस्त या प्रकारच्या या ठिकाणी हा शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा या ठिकाणी आपल्याला विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. पितृज्ञ बघा अशा प्रकारचा एक शब्द विद्यार्थी मित्रांनो, या शब्दाचा आपल्याला योग्य विग्रह ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो ठाणे महानगरपालिका भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, डी एम ई आर भरती बघा या सर्वांसाठी बघा लागणारे आपल्याकडे आठ हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण सर्व या ठिकाणी विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहे. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जो आपल्याकडे सिलेबस आहे त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे सर्व बघा पदांसाठी टेक्निकल या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नसंच अवेलेबल आहे. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, सर्वांच्या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नसंच अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोन पे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर विद्यार्थी मित्रांनो सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.